शासन निर्णय निर्गमन झाल्यापासून 90 दिवसामध्ये निकाली करण्यात यावी. म्हणजे हा जो GR आहे हा नवीन रस्त्यासाठी, म्हणजे ज्यांना नवीन ॲप्लिकेशन करणार आहेत त्यांच्यासाठी तर लागू आहेच, परंतु जे आता पेंडिंग जे केसेस आहेत या पेंडिंग केसेससाठी सुद्धा हा GR लागू आहे. ज्यानुसार आता जरी एखादी केस आता पेंडिंग असेल तर इथून पुढे ती 90 दिवसाच्या आत तरी ती निकाली करावी लागणार आहे. म्हणजे जे मान्य तहसीलदार असतील किंवा इतर कोणी अधिकारी असतील यांनी प्रशासकीय कामानिमित्त बाहेरगावी जात आहे म्हणून जे वारंवार जे तारखा वाढत जातात, ज्यामुळे 2-3 वर्षाचा जो विलंब होत होता तो विलंब आता होणार नाही आणि लोकांना लवकरात लवकर न्याय आणि लवकरात लवकर रस्ता मिळण्यास मदत होणार आहे. आता ह्या GRचा फायदा फक्त रस्ता ज्याला पाहिजे त्यालाच आहे का, तर दुसरे पण जी बाजू आहे ज्याच्या रानातून रस्ता निघणार आहे त्याच्याबाबतसुद्धा या GRमध्ये बऱ्याच काही गोष्टी उल्लेख केलेला आहे. जसं की त्याचं फार नुकसान होऊ नये याची काळजी घ्यायची आहे. तसंच लय जवळचं आहे म्हणून त्याचं नुकसान होऊ देऊ नका, लांबून जरी पडला तरी चालेल पण व्यवस्थितपणे रस्ता द्या. आणि एखाद्या ठिकाणी जर 3 ते 4 मीटरची रुंदी करणं शक्य नसेल आणि अगदीच शेजारच्याला अडथळा निर्माण होत असेल तर कमी रुंदीचा पण.